मथुरबद्दल सांगा तेवढं कमी आहे त्या बैलाबद्दल. आज अं, जरी तुम्हाला सांगतो, इथं बैल पळतो मुंबईमध्ये, तो बैल घाटावरती कमी पळतो आणि तो बैल घाटावरती पळतो तो मुंबईमध्ये नाही पळू शकत, म्हणजे एवढा नाही पळू शकत. हे बैल असा आहे, आमच्याकडे जेव्हा घाटावरती होता तेव्हा आम्ही पळवायचो, तिथं पण बैल पळायचा. इथं एवढ्या पब्लिकमध्ये बैल पळायचा, आम्ही आश्चर्यचकित करायला लागलो की इतका बैल प म्हणजे इथं पण तेवढा पळतोय बैल आणि घाटावर पण तेवढाच पळतोय बैल. आणि कारण आपण त्या दिवसातून गेलेलो आहे का मग गरिबीतूनच आपण वरती गेलेलो आहे आणि त्यांच्यासाठी कोण नसतं, त्यांच्यासाठी म्हणजे मी असतो. अं, तिने
बैलगाडा क्षेत्र म्हटलं तर त्यामध्ये सुट्टी मेकर असेल, बैलगाडा मालक असतील, त्याचप्रमाणे नंदी असतील, अ, महत्त्वाची भूमिका बजावत असतातच. परंतु सुट्टी मेकर हा एक देखील महत्त्वाचा भाग मानला जातो बैलगाडा क्षेत्रामध्ये. आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये अ, खऱ्या अर्थाने सुट्टीचा चपल चित्ता म्हणून ज्याची ओळख आहे, सागर काळभोर अ, हे आपल्या समोर आहेत. आणि अ, नक्कीच पाहायला गेलं तर त्यांचा जो आत्तापर्यंतचा जो बैलगाडा क्षेत्रातील सुट्टीचा जो काय अनुभव आहे आपल्याला या व्हिडिओमार्फत आता सांगतीलच. अ, नक्कीच अ, सागर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आता सुट्टीचा चप्पल चित्ता ही आपल्याला उपमा दिली जाते आणि खऱ्या अर्थाने हा क्षेत्र आपण का निवडला?
क्षेत्र आपला आधी जॉबला होतो, त्यानंतर हा मथुरपासूनच निवडला. राहुलदादांचा मथुर आहे तो आपण दिला, म्हणजे आमच्या चुलत्यानं दिला, तो विकला. तिथून पुढं मग त्याच्या आधी नाद होता मला शर्यतीचा, जायचो फक्त बघायला बिघायला. त्यानंतर न सुट्टी करायला हळूहळू शिकलो, फेऱ्याला वगैरे गाडी सोडायचो. मग त्याच्यातून अं, मैदानात पण असे एक दोन मोठ्या शर्यती होत्या, त्यावेळेला मथुर सोडलेला. पण तेव्हापासून मग जास्त चर्चा व्हायला लागली. मग गावातली लोक बी कवी जुनी बोलायला लागली की जमतोय तुला शर्यतीतलं, मग त्यातनं आवड निर्माण झाली शर्यतीची, सुट्टीचीच.
मग आता सुट्टी आपण एक अ, महत्त्वाची भूमिका बजावत असता. अ, आजच्या अंजपच्या मैदानामध्ये देखील मी सुट्टी करताना पाहिलं, आपण जवळजवळ पाच ते सहा शर्यती आपण अ, जोड्या सोडल्या, त्यामध्ये अ, जवळजवळ पाचच्या पाच शर्यती विन झाल्या.
झालं.
म्हणजे एक महत्त्वाची सुट्टीची भूमिका आजच्या आखाड्यामध्ये आपण बजावली. आणि अ, सर्वात प्रथमतः आता बघा प्रेक्षक देखील व्हिडिओ बघत असतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपला जो बॅकग्राऊंड आहे, शिक्षण क्षेत्र असेल, फॅमिली, हे देखील जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. आपलं शिक्षण काय आहे म्हणजे?
माझं शिक्षण चौदावे झाले. जरा प्रॉब्लेम झाला, अं, जरा <laughs> असं भांडणाचा, तिथून अं, म्हणजे मी पंधरावीला ॲडमिशनच घेतलं नाही. मग त्याच्यानंतर जॉबला लागलेलो आमच्या गावातल्या कंपनीत, इमर्सनला, म्हणजे प्राय या या गव्हर्नमेंट आहे. तर मग ती लॉकडाऊनच्या वेळेला कंपनी म्हणजे बंद झालेली. मग त्यावेळेला घरी जी थांबलो तिथून पुढं म्हणजे म्हणजे मनच नाही काम करायचं, म्हणजे जॉबला जायचं झालं. मग गाय वगैरे म्हशी वगैरे घरी घेतल्या, दूध आपलं बागायत खूप आहे, टमाटे विमाटे बाकी सर्व बागायत आहे, ऊस वगैरे. त्यामुळे त्यातून मग ती ती पैशाची आवड लागली त्यातूनच. मग ती करत करत नंतर मग ही क्षेत्रात
म्हणजे आता याच्यामध्ये फॅमिलीमध्ये कोण कोण असतो म्हणजे आपल्या?
फॅमिलीमध्ये घरातले सगळे असतात, मम्मी आहे, पप्पा आहेत, भाव आहे, बहीण आहे. भाव आहे मुंबईला जॉबला छोटा, मी गावी असतो. बहिणी आहेत दोन, त्यांचे लग्न झालेत.
मग आता महत्त्वाचं म्हणजे सुट्टीमध्ये आपण सामान्य गाडा मालक देखील असतील आणि नामवंत गाडा मालक देखील असतील, अ, त्यांच्या आपण जोड्या नेहमीच अ, हकलत असता.
हां.
या अगोदरची मी मुलाखत बघितलेली आपली, आपण अ, गरीब जे गाडा मालक असतील, ठीक आहे, म्हणजे थोडक्यात सामान्य गाडा मालक, त्यांच्या देखील आपण नंदीना तेवढाच महत्त्व देत असता, अ, याबद्दल काय सांगाल आपण?
हां, शंभर टक्के दिलं पाहिजे, कारण आपण त्या दिवसातून गेलेलो आहे, का मग गरिबीतूनच आपण वरती गेलेलो आहे आणि त्यांच्यासाठी कोण नसतं, त्यांच्यासाठी म्हणजे मी असतो. अं, तिन्ही फेऱ्याला काय होतं, तर आज तुम्ही बघितलं इथं इथं मला ज्यांनी बोलावलं त्यांच्यासाठी गेलो आणि जाणं गरजेचं असतं. कसं आज आपल्याकडे काहीतरी कला आहे म्हणून लोक बोलावते, प्रत्येकजण काय आपल्याला म्हणजे घरी बोलावं येत नाही. आपण आज मैदानात दिसलो म्हणून यांना कळालं आपण आलोय, आपल्याला हाक मारणं आवर्जून. आज ज्याचं जे काम आहे त्याला त्या कामाला प्रत्येकजण हाक मारतच असतो, मग त्यासाठी आपलं जाणं पण अं, म्हणजे कर्तव्य असतं. तिन्ही फेऱ्याला काय प्रॉब्लेम होतो, आपण गटाला तर सगळ्या म्हणजे स- सर्व गाड्या सोडतो गरिबांच्या, म्हणजे सर्वांच्याच. आणि काय होतं मग ती फायनलला आपल्याला आधी रात्री कॉल केलेला असतो. समजा आता तुम्ही आहे तर तुम्ही रात्री मला कॉल केलेला असतो, उद्या आपली गाडी तिन्ही फेऱ्या तुला सोडायची आहे, आपण हो बोललेला असतो ना, शब्द दिलेला असतो.
बरोबर.
तर मग ती सेमीला एकत्र त्या गाड्या आल्या की मग ती गाडी सोडून ती गाडी नाही सोडू शकत, गट तर ऍडजस्ट करू शकतो, मग ती सेमीला होत नाही तसं तिथं.
बघा, बैलगाडा क्षेत्रामध्ये ना काही नवीन देखील जॉईन झालेले असतात बैलगाडा क्षेत्रामध्ये, त्यांना माहिती नसतं की फक्त नावाने माहिती असते, पण आपण अ, त्यांना माहिती नसेल की नामवंत कोणत्या अ, नंदींच्या आपण आतापर्यंत सुट्टे गेलेले आहेत, तर कोणत्या कोणत्या नामवंत नंदींच्या आपण सुट्टे गेलेले आहेत आतापर्यंत?
नामवंत नंदीची सर्वात पहिली भारतची आपल्या किरणा सप्तहिंद केसरी भारत, त्यानंतर तात्यांचा सुंदर सप्तहिंद केसरी, बकासूरची केली, मथुरची केली, बाकी सर्व बैलांची आता जे गोट्या उगलेवाडीचा आता टॉपला पोहत होता त्याची केली, बाकी सगळ्या बैलांची केली सुट्टी.
बघा, मागे देखील अ, बहुतेक कर्जत केसरी मैदानामध्ये तीन फेऱ्यांच्या मैदानामध्येच अ, मथुर एक अ, बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखला जातो आणि नक्कीच आत्तापर्यंत देखील नाव आहे, यापुढे देखील अ, राहुल दादांच्या दावणीला सर्जा देखील आलेला आहे.
हां,
आणि अ, मथुरबद्दल काय सांगशील?
मथुरबद्दल सांगा तेवढं कमी आहे त्या बैलाबद्दल. आज अं, जरी तुम्हाला सांगतो, इथं बैल पळतो मुंबईमध्ये, तो बैल घाटावरती कमी पळतो आणि तो बैल घाटावरती पळतो तो मुंबईमध्ये नाही पळू शकत, म्हणजे एवढा नाही पळू शकत. हे बैल असा आहे, आमच्याकडे जेव्हा घाटावरती होता तेव्हा आम्ही पळवायचो, तिथं पण बैल पळायचा. इथं एवढ्या पब्लिकमध्ये बैल पळायचा, आम्ही आश्चर्यचकित करायला लागलो की इतका बैल प म्हणजे इथं पण तेवढा पळतोय बैल आणि घाटावर पण तेवढाच पळतोय बैल. आणि असं नाही की इथं एक फेरा पळाला तर घाटावर तीन फेरा पळतोय बैल, एक फेरा कमी दुसरा फेरा जास्त, फायनल त्यापेक्षा जास्त बैल पळतोय.
ओके, म्हणजे थोडक्यात घाटावरती ति तितकाच दबदबा पाहायला मिळतोय आणि बिनजोडमध्ये देखील तितकाच.
शंभर टक्के नावच केलंय बैलानं तेवढं, ती त्याच्यात म्हणजे त्याच्यात जिद्द आहे म्हणून ते नाव केलं त्यानं.
या अगोदर बिनजोडचं म्हणजे ज- जेव्हा सुट्टी करताना मथुरची आपल्या हाताला देखील इजा झाली होती या अगोदर.
हम्म. हो, त्यावेळेला या तीन फेऱ्याचं मैदान होतं, तर रायबा आणि मथुरची गाडी होती.
त्यावेळी बैल असा उत्साही टाकून आला. त्यानंतर माझं मी पकडून धरलं. मी जेवढी कोशिश केली मला पकडता येतंय का, तर मी मला पकडता नाही आलं. म्हणजे समोर जो मला बाकीचे जण असे आडवे आले ना, मी त्यांना थटलो. थटल्यानंतर ना पलटी झालो. आधी जेव्हा कबड्डी खेळायचो त्यावेळेला हा तो माझा नॉर्मल क्रॅक झालेला, मग त्याच्यावरती डबल झालं.
आता बघा, अ, याच्यामध्ये रिस्क देखील आहे अ, सुट्टी करताना. आता घरच्यांकडून काही रिस्पॉन्स येतो की म्हणजे आता सुट्टी करताना रिस्क आहे आणि प्रत्येक आई-वडिलांना आपला मुलगा देखील तितकाच महत्त्वाचा असतो. तर काय घराकडून असे काय येतात की हे सुट्टी हे आपलं बंद करून टाक वगैरे असं काय?
नाही, सुरुवातीला घरच्यांना म्हणजे हेच नव्हतं, शर्यतीला जाऊनच देत नव्हते, म्हणजे मैदानात जायचंच नाही. मी कसं तर लपून लपून यायचो. मग त्यातून मग ती नंतर घरातली अं, बोलली ठीक आहे आता तुला हे करायचंच तर कर. मग त्यानंतर मग मी वासरं पण घेतलं स्वतःचं, म्हणजे एक पांढरं व्हाईट नंद्या म्हणून. मग ती चांगलं पळायचं. म्हणजे आमच्या इथं तीन तीन फेऱ्याचे मैदान असे छोटे छोटेसे.
म्हणजे आत्ता दावणीला आहे का आपल्या?
आता एक आहे, अं, एक आम्हाला आमच्या अं, सचिन शेठ अं, मुंबई आमचं पुण्याचं, त्यांनी मला म्हणजे मी त्यांना एक वासरू विकत मागितलं घाटात.
घरात?
तर अं, आज म्हणजे सांगायची वेळ आली तर त्यांनी मला, मी त्यांना पैशाला मागितलं, म्हणलं मला वासरू आवडलंय, ते जरा म्हणजे स्पीड बीड आवडलंय, शेठ मला किंमत सांगा वासराची, मी तुम्हाला देतो आणि मला ते वासरू द्या. तर शेठ काय बोललं, मी वासरं विकत घेतो, मी काय देत नाही, पण तू मला मागितलेस ना तर तुला असंच गिफ्ट देतो वासरू मी ती, तुम्हाला पैसे पण देऊ नको, काहीच देऊ नको, माझं नाव पण लावू नको आणि काहीच करू नको, तुलाच ती ठेव. मग दिवाळी दिवशी मी फोन केला आणि हसत हसत फोन कट केला.
ओके.
फोन कट केला तर सात वाजेपर्यंत वासरू घरी पण आलेलं.
म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, आपल्याला प्रेम देखील पाहायला मिळतो. म्हणजे गाडा मालक असतील, सुट्टी मेकर असतील, कधी कधी वादविवाद देखील आपल्याला पाहायला मिळतात.
हा,
अ, बघा आता तीन फेऱ्यांचा मैदान झाला आणि बिनजोडचा, याच्या याच्यामधील सुट्टीचा आपल्याला फरक काय जाणवतोय? म्हणजे
फरक खूप आहे याच्यात. तिन्ही फेऱ्याच्या मैदानात अं, त्याला लय म्हणजे कॅल्क्युलेशन आहे, त्याच्यात लय म्हणजे हे करायला लागतो. आता बिनजोडमध्ये एवढं काय नसतं, समजतं ना लगेच. तीन फेऱ्यामध्ये गट आपण किती, हा, तिन्ही फेऱ्यात पट्टी येते, पट्टीवरती दहा गाड्या उभ्या असतात.
झेंड्यावर लक्ष द्यावं लागतं व्यवस्थित.
दहा गाड्यांना ते झेंडा पंच, एक झेंडा पंच असतो, त्याला वीस जण बघायची असते, ती सोडणारी वीस जणांकडे लक्ष द्यायचं असतं. त्यात आपण पण असतो, मग त्यात आपलं पाय कुठं आहे, आपला बैल कुठं आहे, आपलं सर्व जणांना लक्ष देऊन ते करायचं असतं. ते एवढं सोपं नसतं वाटतं एवढं. बिनजोडला कसं चार बैल बघा काय नाही वाटत.
मग आता तुम्ही सुट्टी वगैरे करत असता, त्याच्यामध्ये आपल्याला अ, बहुतेकदा मी बघत असतो की मान सन्मान दिला जातो, परंतु जेव्हा आपण सुट्टी करत असता, आपण तीन फेऱ्यांचा मैदान असो किंवा बिनजोडचा मैदान असो, अ, काय मानधन स्वरूपात आपल्याला मोबदला दिला जातो का म्हणजे यामध्ये?
हो, मोबदला दिला जातो. म्हणजे तिन्ही फेऱ्याला पण भेटतो मोबदला आणि असं बिनजोडला पण भेटतो मोबदला. मुंबईमध्ये पण आलं तरी असं आमचं शेत वगैरे आहे ते कधी म्हणजे नाराज करत नाही. आमचं कडाचं सोनं शेट असतील, अं, आहे तसं शेट आमचं विजय शेट आपलं याचं हालचं आहेच ती शेट अं, कधी नाराज करत नाही ते. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या एक विश्वासावरती आपण इथे येतो आणि ते म्हणजे इथं आल्यासारखं मला त्यांच्या घरातले एक फॅमिलीतलं समजतात, असं कधी कमी समजत नाही ती.
बरोबर.
बघा, आपण सुट्टी मेकरमध्ये देखील नाव आत्तापर्यंत कमवलं आहे आणि प्रेक्षकांना देखील आवडेल की आपण एक अ, नामवंत गाडा मालक आपल्याला पाहायला तर कधी पाहायला मिळेल आम्हाला?
चालूच आहे आत्ता. हाय वस्तू आहे घरी आपल्या आदत सुंदर म्हणून. बघू आता त्याचं काय नशिबात अं, असेल तर शंभर टक्के पाहायला मिळेल.
हे नक्कीच. आणि अ, बघा, पाहायला गेलं तर याच्या अगोदर देखील मुलाखती मी बघितलेल्या आहेत. अ, विषय तो आपला प्रत्येकाला आयुष्यामध्ये लग्न हा देखील महत्त्वाचा असतो आणि लग्नाचा वगैरे काय आहे का विषय, म्हणजे कधी करणार आहेत असं काय?
आहे विचार झालेला लग्नाचा. आता एवढं वर्ष घराचं काम करायचं, म्हणजे घराचं काम चालू झालंय. घराचं काम पूर्ण झाल्यानंतर मग पुढच्या वर्षी झालं लग्नाचं.
अ, नक्कीच तुला देखील शुभेच्छा असतील यासाठी. आणि अ, बघा, या यामध्ये ना अ, आपण अगोदरपासून मी आत्ता देखील बघितलं, सामान्य गाडा मालक असतील सर्वांना आपण समान लेखता, परंतु प्रत्येकाचा अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये ना एक आवडता नंदी ठरलेला असतो.
शंभर टक्के.
म्हणजे तर आपले आवडते म्हणजे कोणते नंदी आहेत म्हणजे आतापर्यंत?
हो. माझा आवडतं नंदी आमचा एक भारत, दिलेला मथुर आणि आत्ता चिक्या.
बघा, मी आता अड्ड्यामध्ये आपण आलात तर आपल्या कर्जत, जो कर्जत एरिया आहे आपला मुंबईचा, तुम्ही आलात घाटावरतून, बरोबर?
हा. हा, बरोबर.
आता यामध्ये देखील कर्जत विभागातील देखील भिसेगाव असेल, म्हणजे या क्षेत्रातील देखील बहुत खूप सारी मुलं तुमच्या सोबत आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आज काय आहे माहिती आहे, आज जी काय आहे ना तुम्ही यांच्यामुळेच आहे, सगळ्यांमुळं. आज अं, आकाश असेल या साईडला, आमचा राज असेल, यांच्यामुळेच आज मी आहे. आज त्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर आहे. आज यांनी जर सपोर्ट मला केला नाही तर आपलं एवढं नाव पण नसतं झालं. आज सर्वांचा सपोर्ट आहे. आमचं अं, रणजित असतील पाटील, बाकी आमचं ग्राफ हे पण आहेत ना, ग्राफिक्सवाले पण, त्यांच्यामुळे पण थोडंफार सोशल मीडियावरती त्यांचं पण अं, म्हटलं- म्हणजे हे केलं पाहिजे.
बऱ्याचदा बघा दोनशे ते अडीचशे किलोमीटरवरून येणं, त्यानंतर राहण्याची वगैरे व्यवस्था, म्हणजे हे जे आपलं मित्रांवरचं असलेलं प्रेम आहे. आणि यामध्ये अ, सध्या या अगोदर पाहायला गेलं तर पंधरा ते वीस वर्षा अगोदर बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, जे काही पराणे ज्याला बोलतो आपण आमच्या कर्जतच्या भाषेमध्ये, काट्यांच्या सहाय्याने अ, नंदीला मारलं जात असायचं आणि त्या सहाय्याने पलवलं जात होतं, म्हणजे नंदी थोडक्यात पलत होता.
हम्म. हा.
त्यानंतर त्यावरती बंदी लादली आणि त्यानंतर शेपीवरती देखील चावणं हे देखील चालू होतं, ते देखील बंदी लादले. याबद्दल म्हणजे काय सांगशील, म्हणजे या नियमांबद्दल? एक
नियम केलं ते चांगलं झालं. बैलांचा हाल होत नाही. महत्वाचं बैलांना काय म्हणजे त्यांना काय काटा टोचला काय मग आतमध्ये मोडलं, शेपूट चावला, आतमध्ये हा क्रॅक झाला तर त्यांना काय सांगा येणार आहे का? नाही येत. मग पहिलं काय व्हायचं, शेपूट चावलं की बैलाचं शेपूट काय कटबीट करायला लागायचं, ते बेरड वगैरे म्हणजे प्रॉब्लेम व्हायचं, शेपूट कट व्हायची बैलांची, परत अं, काट्यानं बिट्यानं प्रॉब्लेम व्हायचा मानांना बैलांचा. आता ते सगळं आता जी बंदी केली ती चांगलं केली.
मुक जनावरांचा हाल पण होत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे ती मालकाच्या इज्जतीसाठी पळते तीच.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बऱ्याचदा ना आपण बघत असतो की अ, जोड्या फाकतात, म्हणजे साईडला जातात गाडी, ती साईडला का जाते? म्हणजे नेमकं आता आपण सुट्टी मेकर आहात तर जोडी अ, साईडला जात असते, याचं यामागचं कारण काय आहे नेमकं? म्हणजे
काय एक वेळ काय बैलांचं खांद आपण अं, डावा खांद असला तर आपण उजवी खांदा बैल पळवला तर तो खांद सोडतो त्या साईडला, म्हणजे त्याला पळायचं नसतं तरी आपण बळजबरी त्या खांदी पळवत असतो, त्यामुळे तो त्या साईडला जायला पण बघतो. आणि ज्यावेळी या खांदला टाकला तर बरोबर पण पळू शकतो. आणि जर या पण साईडला जात असेल तर मग ते एक कदाचित त्याचा आतमधला काहीतरी प्रॉब्लेम असेल, दुखत असेल.
म्हणजे प्रत्येक गाडा मालक हा अ, चार खांदी फिट होण्यासाठी प्रयत्न करत असतो थोडक्यात, पण तो कुठेतरी अनसक्सेसफुल होत असतो.
प्रयत्न करत असतो शंभर टक्के. हो, कोणताही बैल असला तरी एक खांदी चांगलाच पळतो. अं, शक्यतो दोन खांदी बैल पळते, पण शक्यतो एक खांद चांगलाच असतो बैलाचा पक्का, कोणता पण एक खांद असेल तो पक्का असतो.
बैलगाडा क्षेत्रामध्ये ना गाडा मालक असतोच, परंतु ड्रायव्हर देखील ड्रायव्हर देखील त्याच्याकडे देखील कोणतरी नंदी असतातच, परंतु सुट्टी मेकरकडे आता आपण सुट्टी मेकर आहात, आपल्याकडे कोणते कोणते नंदी म्हणजे अ, जे काय हाकलायला देतात म्हणजे?
आता आहेत माझ्याकडे एक नंबर मध्ये आहेत चांगले बैल. तर आपला आमचा रायना असला आपला किरणापांचा रायना भारत आमचा जलवारी, ते आमची घरचे बैल. परत आपशिंगचा आमचा दादा, त्यांचा आता चित्र्या पळतो एक नंबर मध्ये तो आहे. अं, अमित शेठ भाडे त्यांचा चिमण्या, शाकीरभाईचा राजा वजीर, अं, चिक्या कारुणचा. आता नेम नंबर मध्ये बैल पाहते ते आहेत माझ्याकडे सोडा सगळे.
हे बघ, एवढ्या एवढे टॉपचे नंदी ना अ, पाहायला गेलं तर कुठल्या गाडा मालक असो एवढ्या विश्वासावरती श- शक्यतो आपल्याला पाहायला मिळत नाही, जे आपल्याकडून पाहून देतात सुट्टी मेकर आहात.
सरजा आपला गोटचा.
आणि जे आपण नंदी सांगितले आता हे एकदम टॉपचे नंदी आहेत.
हम्म.
राजाचा देखील आता व्यवहार झाला.
हा बरोबर.
ओके, त्या राजाबद्दल काय सांगाल आपण?
व्यवहार झाला म्हणजे बैल स्पीड चांगला आहे राजाला, स्पीड आहे. आणखी महत्वाचं म्हणजे मालक पण दिलदार आहेत शाकीरभाई, त्यांचं पण अं, जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. म्हणजे त्यांनी अं, त्यांचं कसं असतं माहिती आहे, बैल पाळला तर त्यांनी काय बैल विकला म्हणजे दिला, स- आ- म्हणजे का दिला त्याच्या मागचे का लोक बोलते बा पैसे आला बैल दिला. शेवटी ज- या बैलगाडी क्षेत्रात ज्याला बैल द्यायचा कळाला तो खरा बैलगाडी मालक, योग्य वेळेला बैल द्यायचा कळाला तो खरा बैलगाडी मालक.
बरोबर, टायमिंगला बैल. बघा आता याच्यामध्ये आपल्याला कुठल्या नामवंत गाडा मालकांच्या म्हणजे सपोर्ट असतो बैलगाडा क्षेत्रामध्ये?
आम्हाला अं, किरणाप्पा सपोर्ट असतो. आता चित्र्याचा मालक विश्वजित दादा देशमुख आपशी त्यांचा एक सपोर्ट असतो. परत आपल्या चिक्याचा मालक अजित शेठ कारुंडे त्यांचा एक सपोर्ट कायम असतो. इकडे मुंबईला तर आमचं सोनू शेठ आहेत, बाकी दीपक शेठ यांचं, बाकी सगळ्यांचा शे- इकडे सपोर्ट असतो मला.
नक्की सपोर्ट बैलगाडा क्षेत्रामध्ये महत्त्वाचा असतोच, परंतु बघा नऊ तारखेला fortuner मैदान होणार आहे, अ, खूप साऱ्या मोठ्या गाड्यांचा ताफा पाहायला मिळतोय, बक्षीस आहेत आणि यामध्ये अ, सुट्टी मेकरसाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गाडा मालकांनी म्हणजे आतापर्यंत इन्व्हाइट केलेलं आहे, म्हणजे किती गाडा मालक?
तर मोठ्या मैदानात अं, सर्वांनीच इन्व्हाइट केलंय अं, मला, पण अं, मी त्यांना म्हणजे ठराविक जणांना सांगितलं की मी म्हणजे नाही कोणालाच बोललेलं नाही. फक्त विषय असा की ज्या माझ्या म्हणजे जवळच्या गाड्या आहेत, म्हणजे रायना असेल, चित्रा असेल, आमचा चिक्या असेल, चिमण्या असेल, अशा ठराविक गाड्या आहेत, त्या जर एका सीमेत आल्या तर काय नाही करू शकत. जर चुकून मी गटबीट सगळे ऍडजस्ट करेन, फक्त सीमेला जरा प्रॉब्लेम होईल आणि फायनलला हा ते एकदम अचानक ऍडजस्ट होत नाही ना.
हां, सेमीला वन टाईमला ॲडजस्ट नाही होणार. अ, नक्कीच अ,
मोठं मैदान आहे तिथं आणि तिथं बैलगाडा मालक पण काय करू शकत नाही त्यावेळेला. आपण जर हो बोललो तर थोडं अचानक पण त्यावेळेला काय करू शकणार नाही.
बरोबर.
त्यामुळं जे काय असेल ते सर्व विचार करूनच केलं जाईल.
तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये देखील अ, सागर तू एक अ, सुट्टीचा चपल चित्ता म्हणून आपल्याला उपमा दिली जाते. अ, नक्कीच यापुढे एक नामवंत गाडा मालक अ, म्हणून आपल्याला देखील शुभेच्छा असतीलच आणि अ, नक्कीच अ, मुंबई बिंजोडमध्ये देखील अ, एक महत्त्वाचं स्थान तुला दिलं जात आहे. अ, घाटावरती तर आहेच आणि यापुढे देखील एक नामवंत गाडा मालक अ, यामध्ये आम्हाला अ, पाहायला मिळशीलच आणि नक्कीच तुला खूप साऱ्या शुभेच्छा असतील पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.